Mdtv news चॅनलच्या बातमीचा इम्पॅक्ट. नवापुर तालुक्यातील नॅशनल हायवे क्रमांक नऊ यावर खांडबारा ते डोगेगाव या दरम्यान दहा दहा बारा बारा फुटाचे मोठे मोठे खड्डे तयार झाले होते. यामुळे पन्नास गावाहून अधिक आदिवासी शेतकरी नागरिक यांना मनस्ताप सहन करावा लागत होता. बाजार खरेदी करण्यासाठी, दवाखान्यात जाण्यासाठी, इतर खासगी कामांसाठी पन्नासहून अधिक खेडोपाड्यातील नागरिकांना याच रस्त्याचा वापर करावा लागत होता. मागील दोन वर्षापासून हा मनस्ताप वाहनधारकांसह नागरिक सहन करत होते. वेळोवेळी तक्रार देऊनही, मागणी करून सुद्धा या रस्त्याची डागडुजी सुद्धा प्रशासनाकडून करण्यात आलेली नव्हती.
तालुक्यातील खांडबारा ते डोगेगाव रस्त्यादरम्यान मोठे मोठे खड्डे झाले होते. त्या दरम्यान एक M D T V news चॅनलने एक बातमी प्रकाशित केली होती. त्याची प्रशासनाने दखल घेत कामाला खड्डे दुरुस्तीला सुरुवात झालेली आहे. त्यासाठी नागरिकांनी व वाहनधारकांनी समाधान व्यक्त केले आहे. एम डी टी व्ही न्यूजसाठी प्रतीक पाटील, खांडबारा.
हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत असून या संदर्भात एमडीटीव्ही चॅनलने या रस्त्याची बातमी प्रकाशित केली होती. त्याची दखल प्रशासनाने घेत खांडबारा ते डोगेगाव रस्त्यावर खड्ड्यांच्या डागडुजीला सुरुवात झालेली आहे. यामुळे नागरिकांनी व वाहनधारकांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. एमडीटीव्ही न्यूजसाठी प्रतिनिधी प्रतीक पाटील, खांडबारा.